जर त्या माणसाने तुम्हाला मारलं असेल तर पोलीस जर झोपा काढत असतील, भूताटकी, जादूटोणा यांना तुम्ही बिलीव्ह नाही करत.
हा, नाही.
तुम्ही या गोष्टीला बिलीव्ह का करताय की तुमच्या शरीरातला आवाज येत आहे, तुम्हाला कोणीतरी चिप टाकले, कोण परत जर मारला ना त्याचे मी हातपाय कापून टाकेन जो तुम्हाला हात उचलेल त्याला.
आवाज नाही ॲक्च्युली
पोलीस स्टेशनमध्ये गेलं, पोलीस म्हणतात हा वेडी बाई आहे असं बोलून मोकळे होणार आणि तुम्ही मनामध्ये ठरणार मी वेडीच आहे, मला सगळे लोक वेडीच बोलतात. एक भाऊ म्हणून तुमची रक्षा करायला मी आणि माझी सर्व टीम आहे.
तिने मला तुमच्याकडे यायला सांगितले.
बर, काय विषय तुमचा?
मला गेले 5 वर्ष,
जोरात बोला.
मला 5 वर्ष गेले. आमच्या बाजूला आहे, त्याला आमचा फ्लॅट बडवायचा आहे, मोमॅडियन आहे आणि त्याची मुलगी.
तुमचा फ्लॅट बळकवायचा आहे
हां, आम्ही हेल्प मागितली होती पोलिसांची, तर पोलिसांची हेल्प करून त्यांनी हे केलं, लेटर मला कॉपी पाठवलेली, पण लिगली ॲक्शन नाही झालं काही.
एवढंच.
हां,
तुम्हाला नेमकं काय मदत पाहिजे सांगा ना मला, मी करतो मदत.
ॲक्च्युली मला म्हणजे त्याच्यात म्हणजे हे काय आहे बॉडी पार्टला हे शोधणं गरजेचं आहे.
बॉडी पार्ट म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की तुमच्या शरीरामध्ये काय, तुमच्या शरीरामध्ये काय केलंय त्याने असं म्हणताय तुम्हाला?
टॉर्चर करतो. हां, तो काय करतो हातात आमचे हातात, हां, म्हणजे म्हणतात ॲक्च्युली तो मेंटली हील करतो आम्हाला, म्हणजे पॉयझन घालून आणि शरीराला त्रास देतोय, हाताला पायाला वाकडे करतो अचानक मध्ये, छातीचे ठोके आदली बदली करून दाखवतो, म्हणजे छातीचे ठोके खाली पोटामध्ये दाखवतो, असं म्हणजे चेंजेस तो समोरून बोलतो पण, आणि तो कनेक्शन मोबाईल थ्रू आहे असं.
तुम्हाला काय वाटतंय? व्हॉइसेस म्हणजे काय तुम्हाला शरीरामध्ये, तुम्हाला हे कसं कळतं?
म्हणजे त्यांनी त्याच्या एक लेडीला बसवलं त्यांनी टॉर्चर करायला, तेव्हा त्यांनी क्लिअरली बोललं.
तुम्हाला वाटतं का हे सगळं असं करतोय म्हणून तुमची मैत्रिणीमुळे?
ॲक्च्युली हे सगळं ॲक्च्युली मम्मीला मी चक्कर बिक्कर
मेडिकलमध्ये तुम्ही जाऊन आलात का?
नाही नाही, चेक नाही केलं.
हॉस्पिटलमध्ये चेकिंग केलं का? का नाही केलं तुम्ही?
ते पण मी सांगितलं MRI करा, MRI MRI केलं.
जर तुम्हाला तुम्ही असं बघा, तुम्हाला एक सांगू का, म्हणजे हा एक तुमचा म्हणजे एक भाऊ म्हणून भ्रम, तुमचा हा भ्रम असू शकतो. तुमच्या शरीरामध्ये कोणी अशी चिप टाकू शकत नाही.
काय करतो ना ॲक्च्युली.
तुमचे काहीतरी गैरसमज झाले.
हां
एक भाऊ म्हणून मी तुम्हाला मदत करू शकतो. तुम्हाला एखादा बघा, तुमची रूम कब्जा करण्यासाठी तुम्ही जर एकटे असाल, तुम्ही तुमचं लग्न झालंय, तुम्ही आईकडे असाल आणि ती रूम कुठे आहे मग ती कुर्ल्याला आहे.
हां, पण मी आईकडे असते, त्यामध्ये कुर्ल्याला साकीनाका
मग त्यांना असं माहिती असेल की तुम्ही एकटे आहात, म्हणजे तुम्हाला सपोर्ट करायला कोणी नाही आहे.
दोघी
मग अशा वेळी जर कोणाला जर रूम कब्जा करायची असेल तर तुमच्यावर तो एक मानसिक तणाव आणतोय, तुम्हाला असं दाखवतोय की तुम्ही वेडे आहात असं तुम्ही म्हणताय, बरोबर की नाही?
राईट
मेंटली टॉर्चर म्हणजे काय, एक हॅरेसमेंट करतोय. म्हणजे एखादा कॅमेरा लावला असेल, बाहेर कॅमेरा लावलाय, तो तुम्हाला असं सांगतोय, व्हॉइस रेकॉर्डिंग पाठवतोय.
बाहेर लावलं स्पीकरवाला
व्हॉइस रेकॉर्डिंग कुठनं पाठवतोय तुम्हाला? मोबाईलवरनं.
मोबाईलच्या थ्रू तो
मोबाईलच्या थ्रू काय करतोय?
तो बोलतो, बोलण्याचा हे घालतो असं म्हणजे
हा खूप सिरियस विषय आहे. हा तुमचा मनाचा खेळ आहे की रिअल मध्ये तुम्ही हे फेस करताय? हे तुम्ही किती जणांना सांगितलं की तुमच्यासोबत असं होतंय म्हणून?
तिथे जे पोलीस स्टेशनला बी
पोलीस स्टेशनला नाही, तुमच्या नातेवाईकांना सांगितलं का? त्यांना असा अनुभव तुमच्या घरी येतो का? असं काय
त्यांना नाही, म्हणजे मम्माला त्रास होतो.
तुम्हाला काय वाटतं तुमच्या शरीरामध्ये?
बहन को बोली थी ना.
नाही नाही, तुमच्या शरीरामध्ये काय आवाज येतो?
दीदीला बोलत आणि मी बडबडत राहते, म्हणजे मी त्या समोर
हा वेगळा विषय. बघा, हे अंधश्रद्धा या झाल्या.
ओके.
असं काही होत नसतं.
आणि मी ब्लॅक मॅजिक मानत नाही.
तुम्ही मानत नसाल, मग हे का मानताय की तुमच्या शरीरामध्ये कोणीतरी चिप टाकले? हे तुम्ही मानताय कुठेतरी आहे ना.
एनर्जी लो होते माझी.
नाही, एनर्जी लो होते तर त्याच्यासाठी आपल्याकडे डॉक्टर आहेत. फार महत्वाचा विषय. ए बाबा प्लीज कोणी आवाज करू नका रे.
मेंटली टॉर्चर होत आहे मला.
मेंटली टॉर्चर होणं हा स्वतः तुम्ही आपण एखाद्या गोष्टीचा जास्त विचार केला म्हणून ते मेंटल टॉर्चर होतो की माझी रूम जाईल का, कोणीतरी मला त्रास देतोय. एवढं आपलं विज्ञान खूप पुढे गेलंय ते, पण तुमच्या शरीरामध्ये कोणीही अशी चिप टाकणार नाही असा जर तुम्हाला जर भास होत असेल तर तुम्हाला एक काय सोपं कारण आहे, मी तुम्हाला KM हॉस्पिटलमध्ये पाठवतो, तुमचं एक मेडिकल चेकअप करायला लावतो, MRI करायला लावतो, त्याच्यातनं एक निदान होईल.
तिला म्हणजे मम्मीला चक्कर येणार.
डॉक्टरांच्या पुढे तर कोणी नाहीये, विज्ञानाच्या पुढे कोणी नाहीये. भूताटकी, जादूटोणा यांना तुम्ही बिलीव्ह नाही करत.
हा नाही,
तुम्ही या गोष्टीला बिलीव्ह का करताय की तुमच्या शरीरातनं आवाज येत आहे, तुम्हाला कोणीतरी चिप टाकले,
आवाज नाही, ऍक्च्युली त्रास देत आहे.
चिप कोणीतरी टाकलं हे कोणाला तरी खरं वाटेल का इथे?
तो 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 काही म्हणजे मला बोलत तेव्हा लक्ष देत नव्हती, पण हे जे आता टॉर्चर, मम्मा माझ्या मम्माला टॉर्चर करते, चक्कर बिक्कर घालणं ते कसं म्हणजे.
तुम्ही हे विचार करणं चुकीचं आहे मुळात की कोणीतरी तुमच्या शरीरात चिप टाकले म्हणून. मग आता तुम्ही म्हणता की तुम्हाला जादूटोणा याच्यामध्ये विश्वास नाही, मग तुम्ही कशाला कोण चक्कर टाकेल तुम्हाला?
आणि कसं मला विश्वास, मग समोरून तो म्हणजे मला बोलतोय की तुझ्या आता आई बोलणार, मग शिव्या घालणार, मग तू बोलणार, मग ऍक्च्युली हे कसं
कशात सांगतो तुम्हाला हे?
WiFi through voice, I don't know कसं आहे ते मलाही शोधायचं.
तुम्हाला कुठे येतात ते तर सांग. अहो तुम्हाला हे आवाज कुठे येतात ते तर सांगा मला.
कानामध्ये डिरेक्टली बोललं जातं.
हे तुमचे मनाचे खेळ आहेत. तुम्ही एखाद्या गोष्टीचा अति विचार करून तुम्ही जर विचार करताय ना की मला असे आवाज येतात, हे तुमच्या मनच तुम्हाला एक बघा, कधी कधी एकटेपणा किंवा या सगळ्या गोष्टींमुळे आपण स्वतः Overthinking करतो. असा कोण मायकेलाल नाही झालाय ते आपण पिक्चरमध्ये, इंग्लिश पिक्चरमध्ये हे सगळं दाखवतात की तुमच्याशी मी इकडनं बसलोय आणि कोणीतरी तुम्हाला दाखव एखादा असं काहीतरी करतोय. मी आज तुम्ही सगळ्यांसमोर जरी विषय घेतला तरी त्याच्यामध्ये तुम्हाला असं काही वाटण्यासारखं नाही आहे. एक भाऊ म्हणून तुम्ही माझ्याशी बोलताय, अशी तो काय कोणी असू दे, तो असं अशी कोणामध्ये ताकद नाही की समोरच्या माणसामध्ये तो मोबाईलमध्ये टाकणार आणि तुम्हाला काहीतरी ऐकायला येणार.
ऍक्च्युली तो काय करतो, मोबाईल जरी मी कोणाला कॉल टाकला म्हणजे कॉल घेतला असेल तो मध्येच होल्डमध्ये टाकणार, गेम्स ओपन करणार मोबाईल, माझ्या मोबाईल, म्हणून मी स्विच ऑफ पण ठेवलाय की आले तेव्हा.
कोणाच्या मोबाईलमध्ये? दाखवा मला मोबाईल, तुमचा भ्रम काढलाच पाहिजे. असं पण या जगामध्ये घडतंय. तुम्हाला काय वाटतं तुमच्या मोबाईलमध्ये अचानक काय काय सुरू होतं?
मी पण तेच तिला सांगत होते.
एक असं झालं असेल, तुमचा मोबाईल हॅक होऊ शकतो.
मोबाईल हॅक केला असतो.
हॅक होणं हा वेगळा विषय झाला. एखादा माझा पण फोन हॅक, तुमचा फोन मला पण हॅक करता येईल. समजा तुमचं व्हॉट्सअप ओपन केलं मी, त्याच्यामध्ये त्या व्हॉट्सअपमध्ये तुमच्या त्या स्क्रीन ह्याच्यामध्ये गेलो आणि हॅक केला तर तुमचा फोन हॅक होणार. आता हॅक होण्यासाठी काय लागतं? तुमचा मोबाईल त्यांच्याकडे गेलेला पाहिजे. तुमचा मोबाईल त्यांच्याकडे कधी गेला होता का?
2-3 घरी येऊन मारायची ना घरात बसून तेव्हा.
कसं काय? मग एवढं सिंपल आहे ना. आता तुम्ही काय, जरा थोडा वेळ लागेल, तुमच्या फोनमध्ये आवाज येतात असं तुम्हाला वाटतं,
फोन में आवाज आती है कि तेरे शरीर से आवाज आती है?
हे बघा, सगळे सगळे हसतील इथे.
मलाच असणार आहे ते तर आहे.
तुम्हाला हसणार का? हसणार कारण असं या शक्य नाहीये. जनता जर ठीक आहे, तुम्ही एका भावाकडे आलेला मदत मागायला, त्यांचा वेळ गेला तरी चालेल, मीही तुमच्याशी मन मोकळेपणाने बोलेन, पण तुमचा जो गैरसमज आहे ना तो निघणं गरजेचं आहे.
तो घरात बसून मारायचा पण
घरात घुसून मारायचा, मग पोलिसांनी काय केलं?
पण त्याच्यावर काही ऍक्शन नाही.
का नाही घेतली ऍक्शन? तुम्ही हे जे सतत सतत बोलताय ना, म्हणून आपण एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये गेलं, पोलीस म्हणतात हा वेडी बाई आहे, असं बोलून मोकळे होणार आणि तुम्ही मनामध्ये ठरणार मी वेडीच आहे, मला सगळे लोक वेडीच बोलतात.
पावर
पण असेल तर पोलीस जर झोपा काढत असतील तर पोलिसांना जागा करायचं काम मी करतो. एका महिलेला एक माणूस मारतो हे खरं आहे का? तुम्ही काय वेड्या नाही आहात, पण तुम्ही ज्या कृती करतायत त्याच्यामुळे लोक असं समजायला लागते की तुम्ही वेडे आहात. तुम्हाला जर वेडं बनायचं नसेल तर हे सगळं इग्नोर करा. पहिल्यांदा हा फोन जर तुम्हाला वाटत असेल की हा हॅक झाला असेल की नाही, चालू करा पहिला.
चालू केलं.
मला कसं करणार? ऑन तर म्हणजे बाहेर तर काढा त्याच्यातनं, पासवर्ड टाका तुमचा
पासवर्ड सॉरी.
आणि व्हॉट्सअपमध्ये जा, सेटिंगमध्ये जा,
व्हाट्सएप का सेटिंग.
प्रायव्हसीमध्ये जा, व्हॉट्सअप सेटिंगच्या प्रायव्हसीमध्ये जा आणि त्याच्यामध्ये जाऊन ते वेब लिंक असतं ना,
सेटिंग.
सेटिंगमध्ये विघ्नेश, व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये जाऊन प्रायव्हसीमध्ये एखाद्याने जर आपल्याला फोन हॅक केला असेल व्हॉट्सअप, तर
प्रायव्हसी.
हा, QR code scan केलं की आपल्याला
व्हॉट्सअपचं कशात माहिती पडतं? व्हॉट्सअपच्या सेटिंगमध्ये जाऊन ना, प्रायव्हसीमध्ये जाऊन व्हॉट्सअप
त्यांच्या व्हॉट्सअप वेबमध्ये जाऊन यूज करून.
व्हॉट्सअप केले ऑलरेडी. प्रायव्हसी हा पासवर्ड.
हा यूज करून तुम्हाला मला तुमचा भ्रम निघाला पाहिजे. सगळ्यांनी बघा काय काय मुंबईमध्ये गोष्टी घडतात. जर तुमचा हा आता ह्याच्यामध्ये आहे ना, जर कोणी हॅक केलं असेल तर ते कळेल ना खाली.
हा, म्हणजे आता हे स्कॅनर मी ओपन केलं ना आणि हे केलं ना, तर यांच्या व्हॉट्सअप पूर्ण माझ्याकडे
नाही नाही, आता बघा तुमचा हा हे आहे, स्कॅनर आहे, याला जर मी स्कॅन केलं ना माझ्या मोबाईलने तर लगेच तुमचा फोन हॅक होणार.
ओके.
आता तुमचा फोन हॅक झालाय की नाही झालाय हे आपल्याला कळतं, त्यासाठी ना इथे खाली
तो मग वरती येतो तुमचा
वरती हे येतं मग, हा नंबर येतात ते त्यावर ते जे आपण ऑनलाईन टाकल्यावर ते येतं ना, ते ऑनलाईन कधी कधी येतं.
ज्याच्याकडे ऍक्सेस आहे तसं येईल वेबसाईट.
मी न ऑनलाईन मिळणार होता.
याच्यामध्ये ती लिस्ट येते ना की यांचा फोन यूज आहे का, कोणीतरी केलाय का. म्हणून तुम्हाला असं वाटतं की कोणीतरी तुमच्यावर असं कोणीतरी चिप टाकली नाही आहे ना?
नाही, डिव्हाइस नाही आहे, काय पण नाही.
ते बघा, असं काही केलेलं नाहीये तुमचे. बघा लिंक डिव्हाइस कोणाचं आहे, तुमचंच फक्त आहे.
ओके.
नाहीतर याच्यामध्ये लिस्ट येते किती जणांनी तुमचा फोन म्हणजे व्हॉट्सअप आहे.
हे बघा, माझा फोन, माझा लॅपटॉप आहे ना कनेक्टेड आहे, मग असं येणार गुगल क्रोम विंडोज.
एक बार
कोणाचा फोन.
तर हा तुमचा मनाचा खेळ आहे. तुमच्या शरीरामध्ये कोणतीही चिप नाही आहे. तुम्ही पहिल्यांदा या गोष्टी इग्नोर करा. जर त्या माणसाने तुम्हाला मारलं,
प्रूफ आहे,
जोर से बोल ना.
हा,
मारलेला व्हिडिओज आहे त्यांचा.
कधी मारलं तुम्हाला?
तर त्याचा क्रेडिट पण असेल ज्या दिवशी
डेट बीट सोडा, एक नॉर्मली किती महिन्यापूर्वी मारलं तुम्हाला?
2 वर्षा, 2-3 वर्ष.
2 वर्षापूर्वी. मग पोलीस स्टेशनला तुम्ही FIR करायला गेला होतात का?
FIR नाही घेतली, NC घेतली.
NC घेतली.
नॉ
मारल्याचा व्हिडिओ कोणी काढला?
मी ते फक्त फुटेज काढले व्हिडिओ आणि ते लोक आतमध्ये घुसलेले ना, ते आमच्या कॅमेरामधून त्यांच्या किती जण आलेले आतमध्ये, ते व्हिडिओ आहे माझ्याकडे.
फुटेज काढले, तरी पण कारवाई झाली नाही असं म्हणायचं का?
नाही, साकी नाही, 90 फीट नाही नाही,
कोणतं पोलीस स्टेशन होतं ते? साकीनाका police station. पोलिसांनी त्यांना बोलवलं नाही, म्हणजेच तुम्हाला कुठेतरी त्यांनी एक मेंटल करार देऊन मोकळी झाली सगळी मुंबई. असं नाही आहे. त्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग राहावं लागेल. असं तुम्ही एकट्या समजू नका. इथे मी बसलोय, माझा नंबर देतो. असं काय वाटलं तुम्हाला घरी कधी असं वाटलं की तुम्हाला कोणीतरी असं काहीतरी, मला फोन करा, मी फोन उचलेन. पण हा विचार सोडून द्या आणि इग्नोर करा. हे असं काही नसतं. तुमच्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारच्या चिप नाही आहे. एक भाऊ म्हणून मी तुमच्या पाठीशी आहे, खंबीर राहा. हे असं काही होणार नाही आणि तुमचं घर कोणी कब्जा करणार नाही. आता तुमच्या समोर बघितलं, एक आले होते की नाही सिनियर सिटीजन, एक भाऊ म्हणून तुमची रक्षा करायला मी आणि माझी सर्व टीम आहे. आता काय टेन्शन? हे फोन केला तर मला लाईव्ह फोन करायचा, तुम्हाला काय केला तर. स्ट्रॉंग म्हणायचं, महिला सर्वात स्ट्रॉंग असते, माणसांपेक्षा महिला स्ट्रॉंग असतात, कळलं? आणि मी बसलोय ना तुमच्या सगळ्यांची सेवा करायला, काळजी करू नका. अजून काय? आता मेडिकल करायची गरज नाही. तुमच्या शरीरामध्ये कोणती चीप नाही आहे. जर तुम्हाला असं वाटलं तर स्वामींचं नाव घ्या,
ते सगळं मठात सगळं जाते.
संपला. मग कशासाठी काय हे सगळं खोतांड आहे. चीप बीप कोण मायकेलाल पैदा नाही झाला असं कोण काय करायला.
तुला जरासा एक विषय तर मी घेऊन जाते तुला.
तुम्ही जा, काही होत नाही. आणि यापुढे जर असा विचार केला की तुम्हाला कोणीतरी काहीतरी केलंय तर मग माझा उपयोग नाही.
असं काही नाही.
कोणी काही करणार नाही, तुमचं घर पण कोण कब्जा करणार नाही. आणि तो तो भाडं देत नसेल त्याला काढून टाकू आपण. हा, लिहून ठेवायचं, कॅमेरा लावलेत ना तिथे पोलिसांवर,
ते काढले आम्ही, आता आम्ही शिफ्ट झाले ना मुंबईला.
तुमचं घर कोणी कब्जा करणार नाही याचा माझा मी तुम्हाला शब्द देतो. बस एवढंच आहे ना.
ठीक आहे, thanks.
आता परत विचार करणार का असा कधी?
नाही,
असं काही नाही, कुठनं काय आवाज येत नाही. हे मनाचे सगळे खेळ इथून आहेत, हे मनाचे खेळ आहेत आणि याचा तुम्हालाच निर्णय घ्यावा लागेल.
मी किती सांगते हिला, असं काही नसतं.
कोणी दुसरा येणार नाही तुम्हाला मदतीला.
तिला बोला मी कामाला जाणारी मुलगी होती, पण आता असं काही
स्ट्रॉंग म्हणा तुम्ही. असं कोण नाही करू शकत. कोण असा नाही आहे की जो तुमच्या शरीरामध्ये चिप टाकेल.
हे मनाचे आपले आहे ना काहीतरी होतं म्हण. आणि आपण तुम्ही बोलायला जाणार ना, लोक हसतील आणि तुम्हाला वेड्यामध्ये गिनती करतील.
हा, वेड्यामध्ये ते तर
का करतील? कारण लोक हसणार, हिप्नोटाईज होतात.
हिप्नोटिझमचा यूज केला होता.
हिप्नोटाईज करायला माणसाला एक 45 सेकंदामध्ये माणूस हिप्नोटाईज होतो आणि आपले दागिने वगैरे काढून देतो. ती कला झाली. ते आपल्या डोळ्यात डोळे बघतो आणि अब्जोपती माणसाला ना एखाद्या ज्वेलरीच्या शॉपमधून सगळी ज्वेलरी काढून देतो, ते होतं. किंवा एखाद्या बाई मंदिराच्या बाहेर भेटते, मग तुम्ही माझ्या रुमालात ठेवा तिथे आहे ना, आणि आपण देतो दागिने काढून. असं घडतात गोष्टी. पण तुमच्या शरीरामध्ये असं कोण काय आणि तुम्हाला जे आवाज येतात ना, हे तुमचे मनाचे खेळ आहेत.
नुसते आवाज नाही का?
चला, विषय संपला.
सॉरी.
आता तुम्ही कोणालाही असं सांगू नका.
ठीक आहे, तुमचा नंबर.
नंबर देतो तुम्हाला, सेव्ह करा. आणि कोण परत जर मारला ना, त्याचे मी हातपाय कापून टाकेन जो तुम्हाला हात उचलेल त्याला. कळलं?
Thank you.
ठीक आहे. तुम्ही एकट्या नाहीत, तुमचा भाऊ तुमच्या सोबत आहे. जा.
Thank you. Thank you.
आता परत कोणी जरी तुम्हाला बोललं ना पागल, तर कानाखाली वाजवा त्याच्या.